नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
अगं काय दांडियाला चालली आहेस ना अशा कपड्यात?
अगं नवरात्र म्हणजे फक्त दांडिया नाही ग. नवरात्र म्हणजे दुर्गा, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या शक्तींची उपासना करायची. आणि हो, मी चालली आहे कुंकुमार्चन करायला.
कुंकुमार्चन म्हणजे काय?
अगं कुंकुमार्चन म्हणजे ब्राह्मणांद्वारा श्रीयंत्रावर कुंकू वाहिलं जातं. आणि तुला माहिती आहे, या कुंकुवामध्ये देवीची शक्ती आकर्षित करण्याची क्षमता असते. आणि हेच जर कुंकू आपण लावलं ना तर ती शक्ती आपल्याला मिळते, आपल्या घरादाराला लाभते आणि आपली भरभराट होते.
अरे वा, किती छान. पुढच्या वर्षी मी सुद्धा हे सगळं करेन.
अगं पुढच्या वर्षी कशाला, आत्ताच चल माझ्या बरोबर. कारण प्रशांत दादांनी मावळ तालुक्यातल्या सगळ्या महिलांसाठी हा सोहळा जो आहे ना तो प्रगती विद्या मंदिराच्या क्रीडांगणावर आयोजित केलाय.
अच्छा, पण कधी?
अगं कधी काय, 26 सप्टेंबरला संध्याकाळी 4 वाजता. आणि एवढंच नाही तर आदिशक्तीचा जागर, तसंच कालीपुत्र कालीचरण महाराजांच्या हस्ते महाआरती आणि सगळ्या महिलांसाठी फलाहारी भोजन सुद्धा आहे. आणि तुला माहितीये का, या विधीसाठी लागणारं सगळं साहित्य म्हणजे श्रीयंत्र, हळद कुंकू, पळी, पंचपात्र, तामण या सगळ्या गोष्टी प्रशांत दादा भागवतांच्या युवा मंचच्या मदतीनं आपल्याला उपलब्ध करून देतात.
अरे वा.
मग येतेस ना माझ्या बरोबर?
हो चल, एकत्रच जाऊयात.
चालेल, चल चल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.